शालू घेते भर जरी व शालू घेते भर जरी, हाऊस तुमची करते पुरी, हाऊस तुमची करते पुरी. अन कशासाठी रुसल्या या ननंदबाई, अन कशासाठी रुसल्या या ननंदबाई. अहो हांड्या घंगाळाना पाणी, हांड्या घंगाळाना पाणी, नाऊ घाली नाही वाणी, नाऊ घाली नाही वाणी. अन कशासाठी रुसल्या ननंदबाई, अन कशासाठी रुसल्या ननंदबाई. चहा पाणी करते आधी, चहा पाणी करते आधी, अन बसयाला पलंग आधी, कशासाठी रुसल्या ननंदबाई. बसयाला पलंग आधी, कशासाठी रुसल्या ननंदबाई. मूळ तुमचा भाऊ येते, मूळ तुमचा भाऊ येते, साडी मना जोगी घेते, साडी मना जोगी घेते. अन कशासाठी रुसल्या ननंदबाई, अन कशासाठी रुसल्या ननंदबाई. नका धरू माझा राग, नका धरू माझा राग, जेवण करीन मना जोग, जेवण करीन मना जोग. अन कशासाठी रुसल्या ननंदबाई, अन कशासाठी रुसल्या ननंदबाई. बाई शालू घेते पैठणात, शालू घेते पैठणात, सरजाची करीन नत, सरजाची करीन नत. अन कशासाठी रुसल्या ननंदबाई, अन कशासाठी रुसल्या ननंदबाई. बाई म्या मनात विचार केला ग बाई, म्या मनात विचार केला, एवढं सांगून द्या ना मला ननंदबाई, एवढं सांगून द्या ना मला ननंदबाई. ननंदबाईची आडी न्यारी, ननंदबाईची आडी न्यारी, लेक द्या म्हणी माझ्या घरी, लेक द्या म्हणी माझ्या घरी. आणि हौस माझी वैन पुरी, याच्यासाठी रुसल्या ननंदबाई, याच्यासाठी रुसल्या ननंदबाई. ननंद भावजयाचं गीत, ननंद भावजयाचं गीत, आणि जगामंदी चाललं असं ननंदबाई, जगामंदी चाललं असं ननंदबाई. आणि कशासाठी रुसल्या या ननंदबाई, अहो कशासाठी रुसल्या ननंदबाई.
नंदाची आशा काय असती, लेकच असती ना. पण भावजाला कुठं ननंद आवडती, मोठं घर आवडतो.
कोणत्या भावजाला तसंच वाटतं ना, नंदाला देऊ नाही म्हणून मोठं घर पाव.